नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, करिश्मा हे व्हरायटी कशी आहे. आपल्याला चक्रधर कदम यांनी कमेंट केलेली होती, तर करिश्मा हे व्हरायटी यावर्षी कशी राहील. तर बघा, यावर्षी तर उन्हाळा मे महिनाभर अवकाळी पाणी आला. समोर पाणी येईल नाही येईल याची शाश्वती कोणी देऊ शकत नाही, कारण की निसर्ग होतो नाही का. तर हे कमी पाण्यात येणारं वाण आहे शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी आहे, सूक्ष्म द्रव पुरू शकत नाही, घटक कोणते पुरू शकत नाही, त्या शेतकऱ्यांना हे करिश्मा व्हरायटी हे चांगली आहे. याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचा कालावधी आहे. आणि पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाच्या कालावधीस हे परिपक्वता होते. आणि याचे एक, एक वैशिष्ट्य आहे, चाळीस ते पंचेचाळीस टक्के शेंग चारदानी असते आणि पंचावन्न ते पन पन्नास टक्के शेंग हे तीन ते दोन दाणी असते. आणि हे लंबुक्या पानाचं असते. प्रकाश संश्लेषण क्रिया सपाट्याने होऊन शेंगा पूर्ण कमी दिवसात पूर्ण भरून घेते शेतकरी मित्रांनो. याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि ते चक्रभुंगा रोग, पिवळा मोजाक ह्या कमी येतो. हे तर प्रत्येक पिकावर येते, फक्त उन्नतीवर येत नाही म्हणते, कारण की कंपनीवाले माणसंही आपल्या शेतात आले ते मागच्या वर्षी, म्हणून सांगून राहिलो उन्नतीवर पिवळा मोजाक येत नाही. आणि जे करिश्मावर आहे ह्या पण म्हणजे रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे म्हणते, कारण की कमी दिवस कालावधीचं पीक आहे ना. तर असं एक वैशिष्ट्य आहे शेतकरी मित्रांनो करिश्माचं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन मुरमाटी आहे, जे हलकी आहे, त्यांनी हे करिश्मा सोयाबीन आवश्यक पेरावं. आणि ज्यांना करिश्मा सोयाबीन पेरायचं आहे यावर्षी त्यांनी नागरटी करावी, कारण की नागरटी ओलावा धरून राहते, पाण्याचा ताणही बसला समोर ओलावा आपल्या पिकाला मिळू शकतो. कारण की कमी पाण्याचंही पीक असलं तरी त्याला पाणी काही ना काही पाहिजे. एकदमच पाणी कमी असलं तर कोणतेही पीक राहो, शंख भरणार नाही, फुलगड होणार, च चलपगड होणार नाही का. कमी पाण्याचं जरुरी असलं पण काही ना काहीतरी त्याला पाणी लागेलच नाही, नांगरटी करावी. समजा ज्या शेतकऱ्यांनी नांगरटी केली आणि हलकी जमीन आहे आणि समोर पाणी नाही आला तर चांगल्यारीत्या उत्पादन होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीक कोणतंही राहो, कोणतीही व्हेरायटी राहो, तीस ते पस्तीस दिवसात तणमुक्त पीक असलं पाहिजे. कारण की जर आपल्या शेतामध्ये आपल्या पिकामध्ये जर तणकट असलं ते सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य हे तणकट फास्टरित्या घेते आणि आपल्या पिकाला मिळत नाही. कोणती लॉंग पिरियडवाली व्हेरायटी लावा तर कमी दिवसाची व्हेरायटी लावा.
हे पद्धत सगळ्या पिकाला लाभलीच आहे, नाही का. तर ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन असेल त्या शेतकऱ्यांना एक करिश्मा व्हरायटी फार चांगली आहे, कारण की हे लंबुक्या पानाचं पान आहे, प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया जलद गतीने होऊन शेंगा फास्ट भरतात. फक्त हे जे व्हरायटी आहे लवकर येते म्हणून शेतकरी मित्र लावत नाही. याचं कारण कसं, समोर पाणी राहते, परतीचा पाणी राहते, आपल्याला मजूर भेटत नाही, त्याच कारणाने हे व्हरायटी कोणी शेतकरी मित्र लावायला पाहत नाही. पण योग्यरित्या नियोजन जर केलं तर चांगल्या प्रकारे करिश्मा व्हरायटी आपल्याला उत्पादन देऊ शकते शेतकरी मित्रांनो. हलकी जमीन आहे तर नक्की लावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची जी उगवण शक्ती आहे चांगली आहे शेतकरी मित्रांनो. मीडियम दाणा आहे, याचा फुलाचा रंग जे एस तीनशे पस्तीस जे Soyabin आहे त्याच फुला दोन्ही सेम आहे, फुलाचा रंग थोडासा डार्क येतो आणि सोंगणीस योग्य आहे, कारण की हलक्या जमिनीत याच्या जे शेंगा आहे ते चार ते पाच इंचापासून सुरुवात होते, म्हणजे मशिनीद्वारे तुम्ही कटाईही करू शकता. आणि भारी जमिनीत जर याची कोणी पेरणी केली तर तीन ते चार इंचापासूनच, म्हणजे बुडाच्या तीन ते चार इंचापासूनच शेंगा लागवड होते, कारण की ते भारी जमीन आहे, तिचे सगळे सूक्ष्म द्रव्य त्या पिकाला मिळतात. आणि हलकी जमीन आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्या हलकी जमिनीत काही ना काही घटक कमी असतात, म्हणून पीक तिथं व्यवस्थित येत नाही, आपल्याला फवारणी वाटे खतावाटे पुरवठा करावा लागतो. अशी हलकी जमीन आणि भारी जमिनीमधील करिश्मा येते शेतकरी मित्रांनो. पण ज्यांची हलकी जमीन आहे, पाण्याचा निचरा सपाट्याने होतो, जशी मुरमाटी पाणी धरून नाही ठेवत, लवकर वयन येते, तिथे करिश्मा चांगल्या रीतीने येऊ शकते. थोडीशी मध्यम हलकी आहे तिथे पण करिश्मा चांगल्या रीतीने येऊ शकते. अशी करिश्मा व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरू शकता. तर यावर्षी कोण कोण करिश्मा व्हरायटी लागवड करणार आहे नक्की आपल्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्नती, उन्नती ही बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. उन्नती हे लॉंग पिरियडवाली आहे, एकशे दहा दिवसात सोंगणीला येते. आणि फक्त काय आहे, ही जी करिश्मा व्हरायटी आहे याचा एकच म्हणजे याचं एक वैशिष्ट्य आहे, चाळीस टक्के शेंग चाळीस ते पंचेचाळीस टक्के चार दाणी राहते आणि पन्नास ते पंचावन्न दोन ते तीन दाणी आणि ठस भरते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर सर्वप्रथम याला पेरणी जर करायची असेल तर नांगरटी आवश्यक आहे. हलक्या जमिनीसाठी, भारी जमिनीसाठी तर आवश्यकता नाही, तुम्ही पंजी मारूनही पेरू शकता.
आणि नियोजन, आता नियोजन जर आपण परफेक्ट केलंच आहे, सगळ्या गोष्टी केल्याच आहे, पण याला वातावरणही पोषक पाहिजे शेतकरी मित्रांनो. मी म्हणतो का बा पिकते सर्व आपण केलं, वेळेवर केलं, पण जर शेंगा भरण्याच्या टाईमला जर त्याला पाण्याची कमतरता भासली तर कसं होईल शेतकरी मित्रांनो. पण मी तर म्हटलं जा कमी पाण्याचं पीक आहे, शेंगा तर भरलं पाहिजे, तसं नाही शेतकरी मित्रांनो. पण शेंग भरायला जे काही पाणी लागेल ते लागेलच ना, नाही का? तर पाणी लागेलच असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. नाही, ज्या शेतकऱ्यांजवळ पाण्याची सोय आहे पाणी पण देऊ शकता, पण पाणी देण्याचं काम पडलंच नाही पाहिजे. मी तो म्हणतो खरीप म्हणजे खरीप हंगामात जे काही पिकं आपण लागवड करतो ना, पाणी कोण्याच शेतकरी मित्रांना पाणी द्यायचं काम नाही पडलं पाहिजे. समजा जर पाणी द्यायचं काम पडलं तर असं समजून जावं जायचं की पोषक वातावरण आहे नाही, वातावरण हिटेड वातावरण आहे. जसं आजचं वातावरण आहे, खूप गरमी होऊन राहिली शेतकरी मित्रांनो. पण हे आज म्हणजे आजचं वातावरण वेगळं आहे, पाण्याची सुरुवात आहे, तेव्हा पाण्याची सुरुवात झालेली असते आणि मंदातच हिटेड वातावरण तयार होते. याच्यात काय होते शेतकरी मित्रांनो, कोणतीही व्हेरायटी राहो, याच्यात पातीगळ, पराठीची पातीगळ होते आणि सोयाबीनचे फुलगळ चलपगळ होते, गरमावट होते. या गरमावटनं काय होते, अंदर हवा खेळती राहत नाही आणि पांढऱ्या माशीचा जन्म होते याच्यात. आणि अळीचाही हिटेड वातावरणामध्ये उंट अळी, शेंग पोखरणारी अळी हे जास्त प्रादुर्भाव करते. म्हणून थंड वातावरण असलं शेंग लवकर Soyabin पण येते, शेंगा लवकर भरून पण भरते. वातावरण म्हणजे कोणतेही पीक भरा, पोषक वातावरण असणे हे फार गरजेचे आहे. तुम्ही तणमुक्त पीक ठेवा, सगळ्या गोष्टी द्या, पण वातावरणच पोषक नसलं त्या काळात म्हणजे त्या कालावधीत तर पीक होत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला अनुभव होतच असेल, जेव्हा वापसाचा महिना राहतो तेव्हा पीक म्हणजे पातीगळ, फुलगळ म्हणजे प्रत्येक पिकावर हेच संकट राहते. आपण म्हणतो पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, थोडंसं थंड कूल वातावरण पाहिजे. तेव्हा फुला फुलापासून तर शेंग भरेपर्यंत, Soyabin सोंगणीला येईपर्यंत वातावरण थंड पाहिजे. जसं Soyabin सोंगणीला आलं तर तिथून तापमानात जरी वाढ झाली तर काही फरक पडत नाही, कारण की Soyabin पीक निघालेलं असते, आपलं शेंगा भरलेलं असते. तर अशी अशा पद्धतीने जर आपण संगोपन केलं शेतकरी मित्रांनो, पण वातावरण पोषक असणे फार गरजेचे आहे. तर हे अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. खर्च पण कमी येतो, कारण की कमी दिवसात आहे, लवकर येते सोंगाले, सर्वाच्या अगोदर सोंगाले येते, आपण सोंगून मोकळे होऊन जातो. आणि बरेचसे शेतकरी मित्र लागवड करतात, कारण की रब्बी हंगामाला सोयीस्कर होते, लवकर ते रब्बी हंगामाची पेरणी होते नाही. परंतु जर समोर पाणी राहिला, नव्वद दिवसात ते येतेच आहे. समोर जर पाणी राहिला तर आपल्या या Soyabin पिकाचं सर्वात जास्त नुकसान होते शेतकरी मित्रांनो, अर्ली व्हेरायटीचं.
कारण की तेव्हा पाणीच पाणी राहते ना, म्हणून काही शेतकरी मित्र पेरणीस करत नाही. पण बरेचसे शेतकरी मित्र पेरणी करतात, कारण की चांगला उत्पादन देते, चांगली व्हरायटी आहे, तुम्ही पेरू शकता. असं एक वैशिष्ट्य आहे शेतकरी मित्रांनो करिश्मा ह्या सोयाबीनचं. तर तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.